Hello friends, the great Indian किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण व्हेज दालचा बनवणार आहोत. आपल्या महाराष्ट्रातील काही मराठी लोकांना व्हेज दालचा म्हणजे काय माहिती नाही आहे. तर हा एक डाळीचा प्रकार आहे. तर त्यामध्ये नॉनव्हेज आणि व्हेज दोन्ही येतात. तर आपण व्हेजमध्ये दालचा कसा बनवायचा ते पाहूया. चला तर मग पाहूया व्हेज दालचा कसा बनवायचा ते. यासाठी मी या डाळी घेतलेल्या आहेत, मिक्स डाळी घेतलेल्या आहेत. त्यामध्ये तुरीची थोडीशी आहे, थोडीशी हरभऱ्याची आहे आणि मुगाची आहे. या डाळी तुम्ही धुवून घ्यायच्या आहेत. डाळ धुवून घेतलेली आहे आता. तर आपण गॅसवर आदन ठेवलं होतं, गरम पाण्यात डाळ टाकायची आहे. आता इथे पहा, 2 टोमॅटो, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. हे सर्व डाळ शिजतानाच टाकायचं आहे, त्यामध्ये त्याची चव उतरते. थोडीशी हळद, धने पावडर आणि थोडासा गरम मसाला टाकायचा आहे शिजताना डाळ. मीठ टाकायचं आहे चवीनुसार थोडंसं आणि डाळ एकदम मऊ शिजू द्यायची आहे. डाळ मऊ शिजू दिली की हे पहा, डाळ शिजत आहे आता. आता मी वरून थोडेसे खडे मसाले टाकत आहे. व्हेज दालच्यामध्ये भोपळा टाकतात आणि नॉनव्हेजमध्ये मटण टाकतात. तर आपण भोपळा चिरून घेऊया. पहिल्यांदा थोडीशी सालं काढून घ्या वरची आणि मग भोपळा चिरून घ्या. भोपळा चिरून झालेला आहे. भोपळा कधीही पाण्यात ठेवायचा चिरला की.
तसाच ठेवला की कडू होतो भोपळा, त्यामुळे पाण्यात ठेवायचा. तर बघूया आपण डाळ शिजली का. डाळ शिजलेली आहे, छान मऊ शिजलेली आहे डाळ. थोडीशी घरटून घ्यायची कारण हरभऱ्याची डाळ आहे त्यामध्ये. तर आपण आता याला फोडणी देऊया. खूप सोपी रेसिपी आहे ही. आलं आणि लसूण ठेचून टाकलेला आहे फोडणीला. थोडीशी धने पावडर, जिरे आणि गरम मसाला पावडर टाकलेली आहे. लाल तिखट तुम्ही टाकू शकता किंवा काळं तिखट टाकलं तरीही चालतं. थोडंसं तिखट हिरव्या मिरच्या टाकल्यामुळे थोडंसं कमी तिखट टाकलेलं आहे. आणि जी आपण आता शिजवलेली डाळ आहे ती आपण यामध्ये टाकायची आहे आणि भोपळा वरून टाकायचा आहे. हा पहा, भोपळा टाकलेला आहे वरून आणि मीठ टाकायचं आहे. थोडं शिजताना मीठ टाकल्यामुळे आता थोडं कमी मीठ टाकायचं आहे. हे पहा, हा दालचा तयार आहे. तर आपण सर्व करूया हा दालचा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक देखील करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.